चला तर मी परवा बोललेली की मी रोज येणार म्हणून शेडवर, पण सुगी असल्यामुळे नाही जमलं. परवा आलेली, त्याच्यावर आज निघाल्या आणि कोणतं आलंय शेडवरती, चला बघूया कोण आहे. तर आलो आपण आता शेडवरती. लक्ष्मी माता कुठे आहे ग? ए रायबाची मम्मी, लक्ष्मी माता कुठं आहे? क्युलुशी दिसते असं ग. ओ ग, इथं बाळ आहे. मारायची कमी आल्या मला, पहिली उडी पण जवळ येऊन देत नव्हती. काय ग? आणि आता आपण आलेलो आहे, आता आपण आलेलो आहे. <laughs> तो आवाज ऐकला नव्हताच का नाही माझा? आणि इकडे बघा, अंधेरा कायम रहे, अंधेरा कायम रहे. आता हो फोन चालू आहे, ठीक आहे, फोनवर बोलू दे, मग बोलूया आपण.
एक देणार आहे तुम्ही ते तर चांगलं.
तर आता मी शेडमध्ये आणि भद्रा पण लागलाय, गोंजरून घ्यायची सवय त्याला. आणि ही बघा चंगू मंगू, अय चंगू मंगू.
नाद करते काय?
बघा की नाद करते काय. हॉटेल रायबा यावंच लागतंय.
काय तुमच्या डोक्यातलंच आहे मला.
नाही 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 नाही, आता जोवर हॉटेल उभा राहत नाही तोवर सुट्टी नाही.
आता ह्या काय म्हणतात तसं झालं.
चट नाही, भैयासनी स्वागताला ठेवायचं.
लेंगा टोपी ती घालून म्हातारे माणसं.
आ
म्हातारी माणसं घालतात तसं लेंगा.
तस हा पाहुणं या.
तिच्या काय किंवा मग उगाच म्हणत नाही, मला ते बाज्यागतच वाटतंय. जाते बाज्या.
बाजी जवळ येऊन सारखं उभा राहते.
वाकू बाई.
हा
शहाणी लय भारी.
लय खरं बारकाट आहे हा.
लालीला दूध पाजायचं.
लालीला
शिरबीत काढली.
होय काय? बारक्याला कधी चालू करणार? त्याच्या आईचं बंद झालं.
कोणाला?
कुकरू बरं झालं का ते बोकड?
त्याला सरत नाही दूध.
नाही.
त्या आईला दूध आहे चांगलं.
लय दूध आहे तिला, 2.5-3 लिटर आहे. बस स्वतः पेलाय तिचं दूध, आम्हाला पाजायच लागलं नाही.
पण ती ही पाहिजे का नाही?
काय?
खाद्य.
काय ते आता लय आलाय.
हा बरोबर आहे, त्याला खाद्य पाहिजे.
आता
खाद्य नाही.
तर चला ह्यांनी आता बाजीला आंघोळ घालणार आहेत, ती तर तुम्ही बघतायच त्या
तिला आणलं पाहिजे. वाटली आली
तिला लांब बांधली पाहिजे नाही गावात
व्हिडिओमध्ये. तर आता आपण
4-5 दिवस.
4-5 दिवस नव्ह.
बसूया थोडा वेळ आणि नंतर रायबाच थोडेसे लाड करते आणि ह्या चंगळ्याजवळ येतोय का बघते.
ज्याला भिजून आलाय ते.
ह्यासनी काम आहेत. निघाली तिने ही चिक्या दमवते नुसतं. चला, लाली गेली.
तर बाजी.
ह्याचा जीव वर खाली होतोय हा.
हा, दोघंच असतील ते, कुठं पण जाऊ दे.
सगळ्या पाया टाकला ही. थांब थांब जा. आबाळ आलंय आज हा.
आज आबाळ आले.
काल आम्ही असल्या उन्हात तोडलो आणि आज बघ की.
पण न मला कळ ना, आज मक्या नाही तरी तुम्ही गवाता नाही का निघालाय?
दररोज तेच करत बसतोय की. मग आपण 15 दिवस निवांत झालं की.
होय तर नको जावा की 4 दिवसानं.
होय रे बाई.
हा नाही उपयोग नाही हो वैरणीत. आई गी हो का लोळला ह्यो.
म्हणून बांधल्या त्याला.
ही बघा ह्यांचं खेळ. अरे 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 चिक्या मूर्खा, आता नाही तुला धुणार, बस घाणेरड्या. काय तुम्ही खेळताय बारकी बाळ. मम्मी पाहिजे त्याला. तर आता बाजीला इथं बांधलाय. बाजीला पण मला वाटते आंघोळ करून घेऊ वाटत असेल. लालीची थान आत्ताच केवढी मोठी. ए बाबा भाजल.
लालीला त्या गाईगच करायचं माझं.
कुठल्या? लक्ष्मी. ए चिक्या, काय ह्याचं पण तोंड धरलं आणि पहिल्यासारखं करायला लागले. माणसांच्या अंगावर जाते, मागं लागते. होय हो, गाड्या टू व्हीलर निघाल्या रात्रीच्या. हा लक्ष्मी पित्या की त्याच्या मागच लागते. पाय बी एखाद्याचा धरला भांडा नेल की.
सवय लागली हो या गाडीच्या मागणं पळायला.
हा ती गाडी नव भॉ भॉ करत जाते देवळापर्यंत पाय धरायला. इथे आहे बाबरिया. त्याला मम्मी इकडे जायचंय हो भैया.
हा हा.
कधी सोडणार आहात?
कोणाला?
बारक्याला.
हा, आता नाही, परत जातो ना आत घ्यायचं. जरा मारा तिकडे.
खरंच 5 मिनिटं एकमेकाला सोडत नाहीत.
गेली त्यात. आई परिस्थिती आल्या हो.
काय परिस्थिती आहे राव?
काय परिस्थिती?
उलट भारी बसती ती.
एका मॅटवर म्हशी गाया बांधतात का जर्शी?
हा.
जर्शी.
दोघं सेम दिसतील का नाही?
होय. आणि ही दोघं अशी एका मॅटवर बसलीत आणि रायबा बघा लाड करतोय. मग ब्रह्मा पण लय हुशार आहे, त्याला मॅट लागतोच. तर आपल्याला मॅट आणायचं आहेत. आणि कशी कसं माझी चिंगडी कशी बघते अशी ग थांबाले तरी अशी छान बसलेत. आणि ब्रह्मा आता तिकडे द्यायचा होता, तो मालक म्हणतो बाबऱ्याच द्यायचा असं आहे, पण ना आपण नाही बाबऱ्या द्यायचा. तर आता बाजी शेट आत घ्यायचेत. आणि ही लाली बाई झोपल्या ना ना.
बाजाला घ्यायचा माझ्या माझ्या ऐ
घ्या की तुमच्या बाजाला.
माझ्या बाजाला आत घ्यायचा आहे. अजून एक औषध राहिले पाजायचं.
बाजा की या की कोथिंबीर घेऊया आणि मग झालं.
आणि आणि हे बघ की तर कुठं निघालाय?
ही कोथिंबीर भाऊजींनी सांगितले काढून घ्यायला.
काय ह्या बाबाचा हाल झाले. मी तर धुणार नाही आता.
मी पण नाही धुणार, बसू दे त्याला धान.
बस राहत असा चिक्या, तुला कोणच धुणार नाही आता. मग मी तुझी वाईट गेली हो ना ग?
वैताग आहे ना आता, चांगला होता, स्वच्छ होता. जेवढी चांगली आहे तेवढीच घेऊ का हो?
आई होय, एवढी कोथिंबीर आता काय करणार आपल्या हॉटेलसाठी?
हो, हॉटेलसाठी तिकडे येऊया, हॉटेलसाठी ठेवूया आत्तापासून. इथं चांगली आहे बघा, चांगली आहे आणि खरं चवीला.
हॉटेल रायबा नात करती काय?
इथंच असणार आहे सगळी जेवायला.
हा, हे ठरलंय हा नाही प्लॅन.
होय, इकडं झाडं लावायची ती.
इकडं झाड लावायची ती. हा, आणि
पूर्ण तिथपर्यंत हे सगळा फ्रंट घ्यायचा.
सगळा फ्रंट घ्यायचा आहे. हा,
त्या बाजूला असं सपाट
स्वच्छता केली पाहिजे.
काही नांगरायचं तर जरा ऊस येईल तवर आपलं सगळं होस्तवर प्लॅनिंग.
या तारांचं कसं करायचं?
तारा काय करते?
होय, तारा काय करते आता ते?
अहो सपार ती खरं किड्यांचं नियोजन कसं करायचं?
कुठलं किड?
ती येतात की किड लाईटीला.
त्याला असते पर्याय.
असतेत ना?
हा.
कसं आहे?
चिक्याला.
अवकाळी पाऊस पण लय येतो ना. गेला विचार की कुठे गेलं भैया?
काय माहित.
होय, अवकाळी पाऊस पण लय असतो ना सारखा.
होय, त्याला पर्याय केलं पाहिजेत.
काय हो?
अवकाळी पावसाचं पण संरक्षण म्हणजे असं पठार बिठार ठीक आहे, मोठी आणून ठेवली पाहिजे. आला समजा तर तेवढं झाकून, नाही तर वल होऊन चालणार नाही. काय काळं रान.
होय, नाही रानाची काही घात लगेच येते सोडा, काही विषय नाही. आणि आपण कसं टाकणार आहे हॉटेल, चालल चालल नाही चालेल ह्या हिशोबावर.
होय.
असं नाही की बाबा चालणारच आहे असं काही नाही, चालेल पण नाही चालेल पण शेवटी सगळं पब्लिकच्या हातात असतं, येणं जाणं. त्यांना आपली चव आवडली पाहिजे.
देशी कोथिंबीर आहे काय?
देशी आपल्या घरची धानाची.
कसं आहे, हॉटेलची तयारी आत्तापासूनच चालली आहे.
आत्ताच कोथिंबीर काढून ठेवूया, कांदा चिरून ठेवूया.
<laughs>
हा
कोथिंबीर कांदा हे दोनच आयटम असणार आहेत पदार्थात.
पदार्थ बाकी काय घालायचं नाही,
मटण पण नाही घालायचं.
नुसतं कोथिंबीरीचं मटण. कसं वाटतंय काय माहित कल्पना, पण बघू, नक्कीच साकारायचा प्रयत्न करणार आहे. आणि असं हा
ए ऊस कापतो बरं का आत्ता, काय ना वाटत तुला, परत चांत.
आता कापले की हाताला काळेच पडले.
बरं घ्या कोथिंबीर काढून.
होय हो.
हा.
तर आता आजचं हे डेली रुटीन दाखवलं, काही विशेष नाही. घरात जाऊन देव बाप्पा दाखवते की असा पाऊस वगैरे येतोय ना, मग जर आलेली जी माणसं आहेत त्यांना बसायला निदान सपारा तरी सेफ राहिलं पाहिजे.
होय, आपला बाज्या परत असणार असा इथं सगळ्यांच्याकडे बघत, हा नाही.
म्हणून होय.
बिचाऱ्याला आत घ्यायचा आहे. भैया शेट कुठे गेलं बिन सांगतच, बहुतेक वाडा आणाय गेलं.
कसं विकत?
नाही विकत कुठं, फुकट.
कुणा सांगा की विकत
अगं होय तर गोळा करायचं, काल आणलं नाही बी.
गोळा करून फुकट असते
होय नाही खरं.
वे? पांढरा असतं तेवढं आपला पण करायचं.
अगं बास की तुझं हॉटेल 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 सारखं, दुसरा विषयच नाही जा. हे असं करायचं तसं करायचं.
अहो युट्यूब करत होतो तेव्हा 2 वर्ष तुमचं कान खाल्लं, तेव्हा तुम्ही 2 वर्षांनी चॅनल काढलास.
होय.
मग असं आहे, तुमच्या मनावर मला बिंबवावं लागते. लय कोथिंबीर आहे.
लय म्हातारीच होणार वाट सगळ्या गावात पाठी घेऊन फिर.
<laughs>
हा जास्त चेष्टा नाही करत तुम्ही. सुरुवात करा हॉटेलची.
गावात. हा.
पेंडी द्यायची म्हणायचं आम्ही हॉटेल टाकणार आहे.
जेवायला या.
जेवायला या. पहिलं महिनाभर फ्रीमध्ये सगळं.
मग काय उपयोगाचं काय नाही. ह्या शेवग्यापर्यंत घेतलं तरी चालेल है ना?
वायच होईल वे शेवग्यापर्यंत.
मग
तर आपण बसली चिक्कार झाली.
पिली किती तर.
त्यांचं काम असतंय बघा सगळं. घाण करायची सगळं आणि काढते.
अ ती पिशवी बाटली त्यानं पिशवी सकट टाकलं बाह्यान.
अहो, गेलं निसटून आता दादा गेलं.
तुला गावते का नाही पिशवी? ते काय पिल्ली आहे ती गोळा झाली ती बघ.
ती पिशवी नव, बाहेरची पिशवी द्या.
ती आहे ती वरती जाईल दादा.
अगं सगळीकडे काट काय. त्या जाळ्या कावा झाडायच्या?
हा.
जाळ्या. हॉटेल रायबा मालकीन जाळ्या कावा झाडायच्या?
हो, ती गेली तिकडे सगळी.
आता झाला अवघड.
म्हणजे इकडे आहे ते.
हो, इकडं आहेत.
आता काय कर माहिती आहे का, शिस्तीत जा पलीकडे आणि पिल्ली सगळी आत दाखल काय जा.
हो.
आणि इथं ही कोथिंबीर, म्हणजे एवढी सगळी कोथिंबीर साठली एक पाटी. तर आता ही सगळी घरला न्यायची आहे. भैया साहेबासनी पाहिजे त्यासनी देतो. आणि चला आता जातो मी घरी. ह्यांनी निघालेत आणि वैरण बघायला, वैरण कुठली घ्यायचे ती. चिकू पण जातो ह्यांच्यावर आता, तर मी पण जाते. ए चिक्या, चिक्या मार खाचील माझा. असं गाड्यांच्याच मागं लागते. कोण काही सॅग वगैरे घेऊन निघालं की हो गेला अंगावर. चालतंय, चला तर आजचा व्हिडिओ इथे संपतो.